नमस्कार मैत्रिणींनो, आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर गुढीपाडव्याच्या निमित्ताने आज आपण इथे पुरणपोळी आणि सोबत कटाची आमटी बनवू. त्यासाठी मी इथे 1.5 वाटी चणा डाळ इथे 1 तासापूर्वी भिजत घातली होती आणि पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं होतं. पाण्याला उकळी आल्यानंतर मी ती डाळ त्याच्यामध्ये घातली होती. त्यानंतर मी इथे 1 चमचा तेल घातलं होतं, म्हणजे डाळ लवकर शिजते. साधारणपणे 30 ते 40 मिनिट लागले मला ही डाळ शिजवून घ्यायला. कुकरमध्ये डाळ फाटण्याची शक्यता असते, म्हणून मी इथे नेहमी पातेल्यातच डाळ शिजवते. डाळ शिजवायला घातली की लगेचच आपण इथे गव्हाचं पीठ मळून घेणार आहोत. मी इथे गव्हाच्या पिठामध्ये थोडीशी चिमूटभर हळद आणि थोडंसं मीठ घालून घट्टसर कणिक मळून इथे घेतलेलं आहे. तुम्हाला गव्हाच्या पिठाचा जर व्यवस्थित जमत नसतील तर त्यामध्ये थोडासा मैदा घातला तरी देखील चालेल. कणिक मळून झाली की काय प्लास्टिकच्या पिशवीमध्ये इथे आपण कणिक 1 तासासाठी भिजवण्यासाठी ठेवणार आहोत. मध्ये मध्ये आपण डाळ चेक करून घ्यायची आहे. इथे माझी डाळ पण शिजलेली आहे. आता इथे आपण डाळीतलं पाणी काढून घेणार आहोत कटाची आमटी बनवण्यासाठी. डाळीतून सगळं पाणी काढून घेऊन ते पातेलं आपण असंच परत गॅसवर ठेवून देणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये गूळ घालून गूळ चांगला विरघळून द्यायचा आहे आपल्याला. मधून मधून इथे आपण हलवत राहणार आहोत, नाहीतर लागण्याची शक्यता आहे. गूळ घातल्यावर सुरुवातीला हे पातळ होईल, त्यानंतर घट्ट बनत जाईल. साधारण 5 ते 7 मिनिट परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये वेलची पूड आणि थोडीशी हळद घालून परत एकदा मिक्स करून घेणार आहोत, परतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीत हे असं घट्टसर करून घ्यायचं आहे पुरण आपल्याला. तुम्ही बघू शकता मी इथे तांब्याच्या साहाय्याने असं शक्य तेवढं इथेच ते पुरण स्मॅश करून घेतलेलं आहे. आता हे पुरण गरम आहे, गरम गरम आहे तरच तेव्हाच आपण हे पुरणाच्या चाळणीच्या साहाय्याने हे वाटून घेणार आहोत. पुरण वाटून झाल्यानंतर आपण हे एका डब्यामध्ये झाकण ठेवून ठेवून देणार आहोत. त्यानंतर कणिक घ्यायची आहे आपल्याला. कणकेमध्ये गरज वाटल्यास पाणी घालावे, नाही तर तेल लावून मऊसूद मळून घ्यायचे आहे. साधारणपणे पुरणाची आणि आपण जी कणिक मळले त्या कणकेची कन्सिस्टन्सी एक समानच हवी, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टसरही नाही, तर आपली पुरणपोळी छान होते.
तेल लावून 4 ते 5 मिनिट मी ही कणिक छान अशी मऊसूद अशी मळून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर ती एका डब्यामध्ये ठेवून त्याच्यावर देखील आपण झाकण ठेवून घेणार आहोत. तर पुरण आणि कणिक बाजूला ठेवून आपण आधी कटाची आमटी इथे बनवून घेणार आहोत. कटाच्या आमटीचं जे पाणी आपण इथे काढलं होतं त्यामध्ये मी थोडंसं भाजलेलं खोबरं घालून घेतलेलं आहे आणि वाटण करायला घेणार आहोत. वाटणसाठी मी इथे लसूण, 2 कांदे भाजून घेतले होते, खोबरं भाजून घेतलं होतं आणि कोथिंबीर, हे सर्व मी आता मिक्सरमधून पाणी न घालताच वाटून घेतलेलं आहे. वाटण करताना मी इथे पाणी घातलेलं नाही आहे अजिबात. आता आपण इथे फोडणी देणार आहोत आमटीला. आता इथे मी तेल गरम करून तेलामध्ये मोहरी, जिरे मोहरी तडतडली की त्यामध्ये आपण कढीपत्ता आणि तेजपत्ते घालून थोडंसं परतून त्यामध्ये हे वाटण घालून घेणार आहोत. वाटण घालून छान असं 4 ते 5 मिनिट परतवून घेणार आहोत आपण तेल सुटेपर्यंत. आणि त्यानंतर त्यामध्ये आपण लाल तिखट, जे माझं घरचं कांदा लसूण मसाला आहे ते मी घालून घेतलेलं आहे. त्यानंतर हळद घालून परत 2 ते 3 मिनिट छान परतवून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास गरम मसाला देखील तुम्ही घालू शकता. तुम्ही बघू शकता इथे लालसर होईपर्यंत मी परतवून छान इथे घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आपण जे आमटीसाठी पाणी काढलं होतं ते त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ आणि कोथिंबीर घालून मंद आचेवर आपण ही 15 ते 20 मिनिट उकळवून घेणार आहोत. इकडे कटाची आमटी होईपर्यंत मी दुसऱ्या गॅसवर पुरणपोळी बनवायला घेतलेली आहे. पुरणपोळी बनवताना मी जेवढा कणकेचा गोळा घेतलेला आहे तेवढंच पुरणाचा गोळा समान क्वांटिटीमध्ये घेऊन हे अशा पद्धतीत मी कणिक भरून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. असं हलक्याच हाताने मी इथे गोळा तयार करून दोन्ही बाजूने पीठ लावून पोळी लाटून घेतलेली आहे. पोळी लाटताना हलक्याच हाताने पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता पुरण बाहेर नाही येणार अशा पद्धतीने मी इथे पोळी लाटून घेतलेली आहे.
पुरणपोळी लाटून होईपर्यंत कटाची आमटी देखील आपली झालेली आहे, तुम्ही बघू शकता. मंद गॅसवर इथे आमटी बनवून घेतली आपण, म्हणजे छान कट येतो आमटीला.